नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे आणि तुमचं स्वागत करतोय आपल्या या MID Act 1961च्या व्हिडिओ सिरीजमध्ये. मित्रांनो, ऑलमोस्ट आपण आता या ऍक्टच्या शेवटच्या पार्टकडे जातोय. म्हणजेच आपला जो आजचा पार्ट आहे तो आहे पार्ट नंबर 14 आणि यानंतर एकच पार्ट आपला शिल्लक असेल, पार्ट नंबर 15. म्हणजे टोटल 69 सेक्शन या टोटल पार्ट 15 मध्ये रेडी करून दिलेले आहे. ज्यांनी आधीचे पार्ट बघितले नसेल त्यांनी बघून घ्या. खूप सोप्या आणि सरळ भाषेत हा ऍक्ट तुमच्या परीक्षेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून प्रत्येकच विद्यार्थ्याला त्याचा फायदा घेता येईल. याच अनुषंगाने हा ऍक्ट तुमच्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आजचा जो सेक्शन आहे तो सेक्शन 58 ते सेक्शन 63 पर्यंत आपण स्टडी करणार आहोत आणि पार्ट नंबर 15 मध्ये सेक्शन नंबर 64 टू 69 स्टडी करू, जेणेकरून पूर्ण ऍक्ट हा संपवल्या जाईल. क्लिअर? तर बघा, तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या परीक्षेसाठी ऑल the best आणि व्यवस्थित पद्धतीने ऍक्ट करा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल आणि 100% होईलच. Okay, so let's have a section number 58 काय सांगतो, डिसोल्युशन ऑफ कॉर्पोरेशन. बघा, याआधी आपण सेक्शन नंबर 3 स्टडी केलं होतं. सेक्शन नंबर 3 मध्ये काय की कॉर्पोरेशनला तयार करण्यात आलं होतं आणि सेक्शन नंबर 58 मध्ये त्याचं डिसोल्युशन होणार आहे. ओके, म्हणजे विसर्जन ज्याला बोलतो, विसर्जित केला जाणार आहे कॉर्पोरेशन या सेक्शन नंबर 58 मध्ये. आता हे कधी केलं जाऊ शकतं किंवा डिझोल्युशन कधी होऊ शकतं? जर का स्टेट गव्हर्नमेंटला स्वतःला वाटत असेल की कॉर्पोरेशनचा पर्पज फुलफिल झाला आहे किंवा कॉर्पोरेशनला जे कोणतं वर्क दिलं होतं किंवा ज्या पर्टिक्युलर केससाठी कॉर्पोरेशन इथे तयार केले होती ते वर्क पूर्णपणे फुलफिल झालं आहे, त्याचं काम संपलं आहे, असं जर का स्टेट गव्हर्नमेंटला वाटत असेल तर त्या केसमध्ये कॉर्पोरेशन ही समाप्त करण्यात येईल किंवा बरखास्त करण्यात येईल आणि स्टेट गव्हर्नमेंट तशा पद्धतीचं पाऊल या पर्टिक्युलर ऍक्टच्या अंतर्गत उचलू शकतं. म्हणजेच सेक्शन नंबर 3 मध्ये कॉर्पोरेशनला सुरुवात करून दिली होती, सेक्शन नंबर 58 मध्ये कॉर्पोरेशनला संपवण्यात येईल किंवा थांबवण्यात येईल. ओके, आणि हे का बरं? तर just state government believes that the work of corporation or the purpose of corporation is fulfilled. Okay, आता इफेक्टिव्ह डेट काय असेल त्याची साधारणतः? तर कॉर्पोरेशनला डिझॉल्व्ह करायची इफेक्टिव्ह डेट काय असेल, तर तशा पद्धतीने डिझॉल्व्ह करण्याची डेट जी असेल ती जी कोणती state government official gazette through notified करेल त्या डेटपासनं तशा पद्धतीने कॉर्पोरेशन डिझॉल्व्ह झाली असं मानण्यात येईल. यामध्ये काय सगळ्यात महत्वाची गोष्ट की जेवढी प्रॉपर्टी आहे कॉर्पोरेशनकडे, फंड असेल किंवा डॉक्युमेंट्स असेल, हे सर्व स्टेट गव्हर्नमेंटच्या नावाने होईल. म्हणजेच काय, कॉर्पोरेशनकडे असणारी property in the case of land, building, whatever it may be, fund, documents किंवा बाकी सगळे दस्तावेज हे सर्व स्टेट गव्हर्नमेंटकडे जाईल आणि corporation liabilities become the state government responsibilities. आणि त्यानंतर कॉर्पोरेशनच्या ज्या काही लायबिलिटीज असतील त्या स्टेट गव्हर्नमेंटच्या रिस्पॉन्सिबिलिटी राहणार आहे. क्लिअर? हा आहे सेक्शन नंबर 58. खूप सिंपल आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे, कारण सेक्शन 58 मध्ये कॉर्पोरेशन डिझॉल्व्ह केल्या जाणार आहे स्टेट गव्हर्नमेंट मार्फत. क्लिअर? 59 काय सांगतो? ऑथॉरिटी फॉर प्रोसिक्युशन. बघा यामध्ये काय आहे, ऑथॉरिटी फॉर प्रोसिक्युशन. कोणतंही कोर्ट, या ऍक्टच्या अंतर्गत डायरेक्ट मेन्शन केलेलं आहे की कोणतंही कोर्ट कॉर्पोरेशनच्या संदर्भातल्या प्रॉपर्टी किंवा फंडच्या रिलेटेड कोणतेही ऑफेन्सेस कोर्टमध्ये नोंदवल्या जाणार नाही किंवा कोर्ट तशा पद्धतीच्या ऑफेन्सेसची दखल घेणार नाही. पण जर का एखादा व्यक्ती, जर का एखादं कॉर्पोरेशन किंवा ऑथराइज व्यक्ती जर का एखादी कंप्लेंट करत असेल तर त्याविरुद्ध तो दखल घेऊ शकते कोर्ट किंवा तो व्यक्ती कोर्टकडे अपील मागू शकतो, कॉर्पोरेशन अपील मागू शकते. पण स्वतः court can not take restriction on court action. Court cannot take up offence related to the corporation property under this act by default. स्वतः बाय डिफॉल्ट कोर्ट स्वतः कोणत्याही पद्धतीचं ऑफेन्स वर किंवा तशा पद्धतीने कोर्ट हस्तक्षेप करणार नाही. Only if a complaint or information is given by the corporation or the authorized person, then and then only the court can take or court can interfere in the condition of corporation. Clear? लक्षात आलं? 59 कोर्ट डायरेक्टली येणार नाही जोपर्यंत कॉर्पोरेशन किंवा त्याचा अधिकारी स्वतःहून तशाबद्दल माहिती देणार नाही किंवा तसा पद्धतीचा गुन्हा नोंदवणार नाही, तोपर्यंत कोर्ट कोणत्याही पद्धतीने स्वतः त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही. क्लिअर? हा आहे सेक्शन 59. त्यानंतर मित्रांनो section number 60, authority for prosecution. Okay, authority for prosecution बघा काय म्हणतात. Power to compound. Corporation or its authorized person can settle offences under this act before or after the starting the legal proceeding. सगळ्यात सुरुवातीला काय की जेही वाद असतील ते आपापसात त्यांनी मिटून घ्यायला पाहिजे. कोर्टमध्ये लीगल प्रोसिडिंग चालू होण्याआधी आपापसातले वाद आधीच मिटायला पाहिजे. जर का असं होत असेल तर एखादी व्यक्ती जर का कस्टडी म्हणजे जेलमध्ये असेल तर त्याला रिलीज केलं जाईल आणि त्याविरुद्ध कोणतीही पुढे आपसात कोणतीही तक्रार किंवा त्याच्यावर गुन्हा नोंदवल्या जाणार नाही. बघा, सरळ सरळ या ऍक्टच्या अंतर्गत काय सांगितलं आहे की कॉर्पोरेशन किंवा त्यांच्या कोणत्याही अदर ऑथराइज ऑफिसरने किंवा पर्सनने आपापसातले भांडणं स्वतः मिटवायला पाहिजे. म्हणजे जे कोणते वाद आपसात असतील ते त्यांनी स्वतः मिटवणं गरजेचं आहे. क्लिअर? एकदा जर का ते मिटवले तर जर का एखादा व्यक्ती एखाद्या गुन्ह्याच्या अंतर्गत कस्टडीमध्ये असेल तर त्याला तिथनं रिलीज केलं जाईल आणि त्या व्यक्तीवर वाद मिटवल्यानंतर कोणत्याही पद्धतीचा गुन्हा दाखल केला जाणार नाही. समजलं का? म्हणजेच काय, पॉवर टू कंपाऊंड किंवा ऑथॉरिटी ऑफ प्रॉसिक्युशन मध्ये काय सांगितलं आहे की महामंडळ किंवा authorise officer of that corporation यांनी आपापसातले वाद स्वतःच्या लेवलवर मिटवणे गरजेचे आहे. सेक्शन 60 मध्ये तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, ऑथॉरिटी ऑफ प्रॉसिक्युशनच्या अंतर्गत काय दिलेलं आहे तर पॉवर टू कंपाऊंड म्हणजेच काय, पॉवर टू कंपाऊंडचा अर्थ काय होतो की स्वतःतले वाद स्वतः मिटवणे. कधीही पण लिगल प्रोसिडिंग चालू होण्याआधी, जर का एकदा लिगल प्रोसिडिंग चालू झाली तर मग ते थांबवल्या जात नाही. क्लिअर? नेक्स्ट 61 काय सांगतो, ऑफेन्सेस बाय कंपनीज. बघा 61 काय सांगतो, ऑफेन्सेस बाय कंपनीज. बघा काय म्हणतायत, ऑफेन्सेस बाय कंपनीज काय आहे, काही जनरल रिस्पॉन्सिबिलिटीज आहे. जसं की एखाद्या कंपनीने किंवा इंडस्ट्रीयल ऍक्टच्या अंतर्गत येणाऱ्या कंपनीने जर का काही पद्धतीचा ऑफेन्स केला असेल किंवा तशा पद्धतीचा गुन्हा केला असेल तर या संपूर्ण केसमध्ये त्यांची काही रिस्पॉन्सिबिलिटी असते. If a company commits an offences, both company and person in charge of its business at that time are considered guilty. सरळ सरळ जर का कंपनीने कोणत्याही पद्धतीचा गुन्हा करत असेल तर एकतर कंपनी किंवा त्या कंपनीचा इनचार्ज गुन्हेगार आहे असं मानलं जातं. पण याला काही गोष्टींचं एक्सेप्शन आहे. आता काय एक्सेप्शन आहे ते पण फार महत्वाचं आहे. आता एक्सेप्शन कोणतं आहे व्यवस्थित समजून घ्या. Exception, that person will not be punish if they proved. जर का एखाद्या अधिकाऱ्याने असं प्रूव्ह केलं की हा जो गुन्हा आहे हा माझ्या नकळत झाला किंवा तो गुन्हा नको व्हायला यासाठी मी त्या गुन्ह्याला थांबवण्याची पूर्णपणे माझ्या ताकदीनिशी मी प्रयत्न केले पण तरीही झाला, म्हणजेच काय, त्या ऑफिसरच्या नकळत किंवा त्या ऑफिसरला माहिती नसताना हा गुन्हा घडला असं जर का त्याने प्रूव्ह केलं तर मग तो व्यक्ती त्या गुन्ह्यातनं बेदखल होऊ शकतो किंवा तो गुन्हा त्या व्यक्तीवर लादल्या जाणार नाही. पण जर का एखाद्या कंपनीने किंवा तिथल्या इन्चार्जने गुन्हा केला तर त्यासाठी त्याला पेनल्टी जी या ऍक्टच्या अंतर्गत दिली आहे ती त्याला भोगावीच लागेल.
स्पेशल ऑफिसर लायबिलिटीज काय? Even if not directly in charge, director, manager, secretaries, etc. are also guilty if they consented, convened or neglected duties leading the offenses. जर का एखाद्या त्या कंपनीत गुन्हा झाला, एखादा ऍक्सिडेंट झाला किंवा अजून काही प्रॉब्लेम आला, तर या सर्व केसमध्ये तिथला जो कोणी डायरेक्टर असेल, तिथला कोणी मॅनेजर असेल, सेक्रेटरी असेल, टीम लीडर असेल, त्या व्यक्तीला तिथे गुन्हेगार मानलं जातं आणि त्यावर तशा पद्धतीचा खटला चालवला जातो. आता यामध्ये काय म्हणतात, कंपनीचा खरा अर्थ काय असतो बघा. कंपनी म्हणजे काय? एनी कॉर्पोरेट बॉडी, फर्म किंवा असोसिएशन. म्हणजे कंपनीवर ज्या वेळेला गुन्हा दाखल होईल त्यावेळेला तो कोणावर होईल? एखाद्या फर्मवर होऊ शकतो, कॉर्पोरेट बॉडीवर होऊ शकतो किंवा एखाद्या असोसिएशनवर होऊ शकतो, ज्याला आपण कंपनी म्हणू शकतो ऍक्टच्या अंतर्गत. किंवा डायरेक्टर म्हणजेच काय? नंबर ऑफ पर्सन किंवा पार्टनर ज्या वेळेला एखाद्या फर्ममध्ये काम करतात ती पूर्ण बॉडी आपण डायरेक्टर म्हणून घोषित करतो किंवा डायरेक्टर्स म्हणून घोषित करतो. मग त्या संदर्भात ते सर्व व्यक्ती या गुन्ह्याच्या अंतर्गत दोषी जर का असतील तर त्यांना तशा पद्धतीने गुन्हेगार मानलं जातं. क्लिअर? ऑफेन्सेस बाय कंपनी खूप सिंपल होतं, फार जास्त काही नाही यामध्ये 61 मध्ये. ओके, नेक्स्ट 62 काय सांगतो मित्रांनो? 62 काय सांगतो? पेनाल्टी फॉर ऑब्स्ट्रक्शन. बघा, पेनाल्टी फॉर ऑब्स्ट्रक्शन. जर का एखादा व्यक्ती सेक्शन 48च्या अंतर्गत जर का एखाद्या बिल्डिंगमध्ये एंट्री करत असेल किंवा तशा पद्धतीचे इन्स्पेक्शन करण्यासाठी जर का तो एंट्री करत असेल आणि ती एंट्री होण्यापासून त्याला जर का मज्जाव घालत असेल किंवा त्याला थांबवल्या जात असेल किंवा त्याने एंट्री केल्यानंतर त्याला जर का मोलेस्ट केल्या जाते, त्याच्यासोबत गैरवर्तन केलं जात असेल, तर मग त्या केसमध्ये पेनॉल्टी ऑफ ऑब्स्ट्रक्शनच्या अंतर्गत त्या व्यक्तीला, म्हणजे ज्याने तशा पद्धतीचा गुन्हा केला असेल त्या व्यक्तीला 6 महिन्यापर्यंतचं जेल किंवा 10,000 रुपये फाईन किंवा दोन्हीही पेनॉल्टी त्या व्यक्तीला भरावी लागेल. बघा, जर का एखादा ऑफिसर एखाद्या पर्टिक्युलर कंपनीमध्ये इन्स्पेक्शनसाठी एंट्री करत असेल आणि त्याला जर का कोणी अडकाव करत असेल किंवा थांबवत असेल, म्हणजेच काय, सरकारी कामात हस्तक्षेप करणे आपण असं म्हणू शकतो, कोणी करत असेल किंवा त्याला सरकारी कामात अडथळा आणत असेल किंवा त्याच्यासोबत काही गैरवर्तन करत असेल तर त्या व्यक्तीवर अशा पद्धतीचा गुन्हा नोंदवला जाऊ शकतो. क्लिअर? लक्षात आलंय? सो 6 महिने सजा, 1000 रुपये फाईन किंवा दोन्ही पण. क्लिअर? हा होता मित्रांनो सेक्शन नंबर 62.
नेक्स्ट आहे 63, power to make the rules. Power to make the rules. बघा, authority to make the rules. State government can make rule via notification in the official gazette, consultation with the corporation. बघा, सगळ्यात सुरुवातीला स्टेट गव्हर्नमेंट स्वतः, म्हणजे सगळ्यात सुरुवातीला कॉर्पोरेशनसाठी जर का रूल तयार करत असेल, रेग्युलेशन्स तयार करत असेल, आता रूल्स रेग्युलेशन्स कधी तयार करू शकतात? एकदम पहिली वेळ जर का असेल स्टेट गव्हर्नमेंटची रूल्स तयार करण्याच्या संदर्भात, म्हणजेच काय, स्टेट गव्हर्नमेंट जर का स्वतः रूल्स तयार करत असेल आणि पहिल्या वेळेला जर करत असेल तर कॉर्पोरेशनला कुठेही कन्सर्न न करता स्वतः स्टेट गव्हर्नमेंट तशा पद्धतीचे रूल तयार करते. पण त्यानंतर म्हणजे एकदा कॉर्पोरेशन स्थापन झाली त्यानंतर नेहमी पुढे ज्या वेळेला रूल्स रेग्युलेशन्स बनवायचे असतील त्यावेळेला कॉर्पोरेशनचं म्हणणं किंवा त्यांची ऍडवाइस घेणे गरजेचे असते. म्हणजे पहिल्या वेळेला जर का स्टेट गव्हर्नमेंट कॉर्पोरेशनसाठी रूल बनवत असेल तर त्या वेळेला कॉर्पोरेशनच्या कन्सल्ट शिवाय किंवा त्यांच्या हस्तक्षेपाशिवाय स्टेट गव्हर्नमेंट रूल्स रेग्युलेशन्स कॉर्पोरेशनसाठी बनवू शकतं. पण ज्या वेळेला दुसरी, तिसरी, चौथी वेळ असेल आणि जर काही रूल्स बनवत असतील तर त्या वेळेला मग स्टेट गव्हर्नमेंटला त्या निर्णयात घेणं किंवा सहभागी करून घेणं हे महत्वाचं असते. आता साधारणतः रूल्स कशासाठी बनवल्या जाऊ शकतात? बघा, या ऍक्टच्या अंतर्गत रूल्स कशासाठी बनवू शकतात, जसं की सेक्शन 6 मध्ये दिलाय सॅलरीज आणि अलाउन्सेस यासाठी रूल बनवल्या जाऊ शकतात. सेक्शन नंबर 12 मध्ये दिलाय service condition and pay scale for CEO, deputy CEO, chief account officer, जे की सेक्शन नंबर 12 मध्ये दिलाय. त्यासोबतच सेक्शन नंबर 20 मध्ये दिलाय मनी डिपॉझिट या संदर्भात रूल्स रेग्युलेशन तयार करू शकतात, किंवा submission date and format of annual financial statement and programme of work section 26 नुसार जे काही कॉर्पोरेशन अॅन्युअल रिपोर्ट किंवा डाटा स्टेट गव्हर्नमेंटला प्रोव्हाइड करतात त्याच्या संदर्भात रूल तयार करू शकतात, किंवा मेंटेनन्स ऑफ अकाउंट सेक्शन 27 नुसार जे काही असेल त्याच्यासाठी रूल बनवू शकतात. टाइम लिमिटच्या संदर्भात रूल्स दाखवू शकतात किंवा सांगू शकतात, विचारू शकतात, त्यावेळेला स्वतः स्टेट गव्हर्नमेंट टाइम लिमिटच्या संदर्भात रूल बनवेल. किंवा डेलिगेशन ऑफ पॉवर जे की सेक्शन नंबर 42 मध्ये दिले आहे याच्या संदर्भात रूल बनवू शकतात. Annual report format detail section 55 नुसार जे दिले आहे त्याच्यासाठी रूल बनवू शकतात. Fees chargeable by the corporation किंवा any other matters required to be prescribe किंवा अजून जे काही वाटत असेल स्टेट गव्हर्नमेंटला, या सर्व कंडिशनसाठी स्टेट गव्हर्नमेंट रूल बनवणार. आणि हे रूल बनवल्यानंतर ते डायरेक्टली MIDC ला अप्लाय करणार. पण ज्या वेळेला दुसऱ्या तिसऱ्या वेळेला रूल बनवल्या जातील त्यावेळेला MIDC ला त्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं जातं, त्यांचा कन्सर्न घेतला जातो आणि त्यानंतरच ते रूल फायनल केले जातात. क्लिअर? यानंतर 63 मध्येच काय सांगतायत, जे रूल्स रेग्युलेशन्स बनवल्या जातील कॉर्पोरेशनसाठी, जे रूल्स रेग्युलेशन्स बनवल्या जातील ते कमीत कमी 30 दिवस विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहासमोर ठेवल्या जातात, जेणेकरून त्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर सहमताने किंवा मेजॉरिटीने ते बदल केले जाऊ शकतात. त्यासाठी विधिमंडळाच्या समोर कमीत कमी 30 दिवस तरी ते रूल्स रेग्युलेशन्स ठेवणे गरजेचं आहे, जेणेकरून त्यावर ते लोक विचार करतील आणि जर काही मॉडिफाईड करायची गरज पडेल तर ते मॉडिफाईड सुद्धा करू शकतील. क्लिअर? तर मित्रांनो, हा होता तुमचा सेक्शन 63. पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत आपण 64 ऑनवर्ड्स. क्लिअर? तर तोपर्यंत थांबतोय, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.